शहांच्या समोर जय गुजरातची घोषणा केली. त्यांचं जर नीट आपण भाषण बघितलं, जय हिंद जय महाराष्ट्र म्हणून थांबलेले होते, पण पुन्हा थोडासा पॉज घेतला आणि जय गुजरातची घोषणा केली आणि मग समोरच्या सगळ्या जनसमुदायानं आधीपेक्षा जास्त टाळ्यांचा कडकडाट केलेला आहे. पुन्हा एकदा बघूया एकनाथ शिंदे नेमकं काय म्हणाले, नीट ऐका.
से यहाँ की हवा का नूर बदल जाता है, आपके नाम से हर शख्स आदब से झुक जाता है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
आपण बघितलं पुण्यात शहांच्या समोर शहांची स्तुती तर एकनाथ शिंदे करतच होते, पण अर्थात भाषण संपल्यानंतर जय हिंद जय महाराष्ट्र त्यांनी म्हटलेलं, निघत होते ते जय हिंद जय महाराष्ट्र म्हणून हलकासा त्यांनी पॉज घेतला, थांबले आणि जय गुजरात देखील म्हटलं आणि समोरून आधीपेक्षा टाळ्यांचा जास्त कडकडाट आलेला आहे. त्यामुळे एकीकडे आपण बघितलं महाराष्ट्रात मराठी भाषेविरोधात एकीकडे भूमिका घेतली जाते, दुसरीकडे एकनाथ शिंदेकडनं जय गुजरातची देखील घोषणा केली जाते. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय, ह्याच्यावर सुद्धा आता राजकीय प्रतिक्रिया, तिखट प्रतिक्रिया उमटणार आहे निश्चित. त्या सगळ्या प्रतिक्रिया आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. पण आत्ताची सगळ्यात मोठी बातमी, पुण्यात शहांच्या समोर जय गुजरातची घोषणा एकनाथ शिंदेकडनं करण्यात आलेली आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जय गुजरात असं गुजरातमध्ये जाऊन म्हणालेले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेकडनं जय हिंद जय महाराष्ट्र नंतर जय गुजरातची घोषणा येणं हे आता वादग्रस्त ठरणार आहे. पुन्हा एकदा आपण ऐकूया नेमकं एकनाथ शिंदे काय म्हणालेले आहेत, बघा.
और अमित भाई के लिए जाते जाते एक शेर सुनाऊं. आपके बुलंद इरादों से तो चट्टाने भी डगमगाती है, आपके बुलंद इरादों से तो चट्टाने भी डगमगाती है, दुश्मन क्या चीज है, तूफान भी अपना रुख बदल देता है. आपके आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है, आपके आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है, आपके नाम से हर शख्स आदब से झुक जाता है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
बरं, मला पुन्हा एकदा करेक्ट करायचंय. हा कार्यक्रम होता पुण्यात, बाजीराव पेशव्यांच्या सन्मानार्थ हा सगळा कार्यक्रम होता आणि पुण्यात बाजीराव पेशव्यांच्या समर्थनार्थ असलेल्या कार्यक्रमात महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांकडनं जय गुजरातची घोषणा करण्यात आलेली आहे. एकनाथ शिंदे महाराष्ट्रातल्या पुण्यात जय गुजरातची घोषणा करतायत. दरम्यान आपण बघितलं पुण्यातल्या या कार्यक्रमात एकनाथ शिंदे यांनी जय शहांच्या समोर जय गुजरातची घोषणा केलेली आहे. या क्षणाची एक मोठी बातमी आपण बघतोय. महाराष्ट्रात एकीकडे आंदोलनं सुरू आहेत मराठीसाठी, मराठीची गळचेपी केली जाते असा एक सूर आहे आणि पुण्यातीलच एका कार्यक्रमात शिंदेकडनं Amit Shahांसमोर जय गुजरातची घोषणा करण्यात येते.
या संदर्भातली आपण थेट प्रतिक्रिया घेऊया. किशोरी पेडणेकर आपल्यासोबत जोडल्या गेल्या. ताई, पुण्यातल्या कार्यक्रमात शिंदेकडनं जय गुजरातची घोषणा, आपली काय प्रतिक्रिया?
नाही, मी या गोष्टीचा निषेध करते. कारण ज्या पुण्यामध्ये ज्याला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, ज्याला बुद्धीचं म्हणजे बुद्धीचा कस लागतो, तो निकस कस कसा आहे तो दाखवला. त्याच्या पलीकडे जाऊन ज्या महाराष्ट्र आणि मुंबईला जे आपले मोरारजी देसाई होते, ज्यांच्या स्वप्नातलं जे महाराष्ट्र आणि मुंबई गुजरातला मिळवून द्यायची, ते स्वप्न आज शिंदे साहेब पूर्ण करतायत. 106 हुतात्म्यांचा अपमान होतोय. ज्या ज्या लोकांनी महाराष्ट्र मिळवण्यासाठी लढा दिला त्यांचा अपमान होतोय. आणि मराठी भाषेला अभिजात दर्जा दिल्यानंतर हे काय उदाहरण आलं? म्हणजे मराठी भाषेला एकदा अभिजात दर्जा मिळत नव्हता. अरविंद सावंत, अनिल देसाई, त्याच्यानंतर संजय राऊत असे बरेच खासदारांनी स्वतःची सतत मतं मांडून मांडून हे भाग पाडलं मराठी दर्जा मिळवण्यासाठी. आणि आज मराठी दर्जा मिळवल्यानंतर मुंगीच्या पावलानी हिंदी भाषा, मग आता पुढे तर गुजराती पण शिकायची वेळ येणार. अर्थात गुजराती शिकली पाहिजे, हिंदी शिकली पाहिजे, पण या बोलण्यातून सूक्ष्म ज्याला म्हणतो ना मुंगीच्या पावलानी अजेंडा चालतो आहे का? आणि याच्यातून एक दिसतंय की Amit Shahना खुश करण्यासाठी जय गुजरात, तर ह्याची दखल 100% फडणवीस साहेब घेतील. कारण फडणवीस साहेबांची जी कारकीर्द आहे या पूर्ण महाराष्ट्रामध्ये जन्मापासून ते आतापर्यंत आणि घालवले, त्यामुळे महाराष्ट्राबद्दलचा जो अभिमान आहे तो त्यांना असणारच. कारण जय हिंद म्हणणं म्हणजे देशाचं प्रेम, जय महाराष्ट्र बोलणं हे आमच्या महाराष्ट्राचं प्रेम. हे मध्येच जय गुजरात कुठून प्रेम उत्पन्न झालं? याचा अर्थ जे जे मिळवायचंय ते असं लोटांगण घालून घालूनच मिळवायचंय, हे या वाक्यावरनं पक्क झालेलं आहे. आता याची दखल महाराष्ट्र आणि मुंबईतली लोक घेतील, जे मुख्यमंत्री घेणार त्याप्रमाणे सगळेच घेतील. कारण कुठल्याही राज्यांमध्ये दुसऱ्या राज्याबद्दल मुद्दामहून बोलणं, मुद्दामपणे बोलणं याचा सगळीकडनं निषेध होतोय.
निश्चितच किशोरीताई, आणि एकीकडे जर एकनाथ शिंदेंचं आपण बघितलं तर ते बाळासाहेबांचे आपण विचारांचे वारसदार आहोत असं म्हणतात, मराठीचा अजेंडा लावून धरतात आणि आज जय गुजरातची ही घोषणा.
ते घाण टाकले, विचार घाण टाकले, ते गुजरातमध्ये घाण टाकले, विचार आमचे घाणवट आहेत.
किशोरीताई, माझा आवाज येतोय? तुम्ही बोलत होतात, तुमची प्रतिक्रिया.
हो हो, विचार आमचे गुजरातच्या पायाजवळ घाणवट आहेत बाळासाहेबांचे. आम्ही नुसतं बोलून नाही चालत, वागून पण दाखवावं लागतं. हे बोलून चालून सतत आणि सतत महाराष्ट्राचा आणि मुंबईचा अपमान होतोय.
आणि जर आपण हा व्हिडिओ नीट बघितला ना ताई, तर त्यांनी आधी जय हिंद जय महाराष्ट्र म्हटलेलं होतं, पण त्यानंतर थोडा वेळ थांबले, त्यांनी अंदाज घेतला आणि जय गुजरात म्हटलं आणि समोरून टाळ्यांचा अधिक कडकडाट झाला. हे नेमकं कुणाला खुश करण्यासाठी आहे?
होणार ना, होणार ना, होणार. टाळ्यांचा कडकडाट नाही, डोक्यावर घेणार. याचसाठी तर 2022 20 जून उजाडलं ना. हे आता लोकांना हळूहळू त्यांचा अजेंडा कळायला लागला.
निश्चितच किशोरीताई असेच आमच्यासोबत जोडलेले राहा. प्राध्यापक दीपक पवार आपल्यासोबत जोडले गेले. दीपकजी, स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. आपण बघतोय पुण्यात शहांच्या समोर जय गुजरातची घोषणा महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. आपली काय प्रतिक्रिया?
असं आहे की शहा आणि मोदी ज्या ज्या कार्यक्रमांना असतात तिथे फडणवीस आणि शिंदे हे अनेकदा हिंदीमधनं बोलतात. फडणवीसांचं हिंदी थोडं बरं आहे, शिंदेचं हिंदी वाईट आहे. कदाचित त्याची कसर भरून काढण्यासाठी आपण आपला मालक जर गुजराती आहे तर आपण जय गुजरात म्हणलं तरच मालकाला बरं वाटेल, म्हणून कदाचित जय गुजरात असं त्यांनी थेट म्हटलेलं आहे. आता हे जय गुजरात शहांसाठी आहे का अदानींसाठी आहे याचा जरा शोध घेतला पाहिजे. पण आता मला वाटतं किशोरीताई आहेत ना तिथे तुमच्या बरोबर?
हो हो हो.
हा, म्हणजे किशोरीताई जे म्हणाले आता की 2022 साली यांनी आम्ही विकासासाठी चाललो, आम्ही हिंदुत्वासाठी चाललो आणि आम्हाला आमची नैसर्गिक युती होती भाजपच्या बरोबर, असं म्हणून जे गुवाहाटी मार्गे सुरत मार्गे गोवा जाऊन यांनी जे खोके संपन्न आयुष्य केलेलं आहे त्या खोके संपन्न आयुष्याची परतफेड म्हणजे जय गुजरात आहे.
दीपकजी, थोडंसं थांबवतो, जितेंद्र आव्हाडांची प्रतिक्रिया येते, थेट जाऊया.
ठाकरे ने जब शिवसेना निकाली तब क्या किया था? मराठी माणसाच्या आत्मसन्मानासाठी स्थापन झालेली संघटना म्हणजे शिवसेना. जय गुजरात. अभी मेरे दिल में ये ख्याल आ रहा है कि अभी शिंदे साहब से बात करूं तो क्या पूछो, कसे आहात शिंदे साहेब, के केम छो शिंदे साहब, कसं बोलायचं? हे आपल्याला काय माफी बिफीची गरज वाटत नाही. मराठी माणसं तही करतील ना, मराठी माणसं निर्णय घेतील. मराठी माणसाच्या डोक्यातली हवा गरम असतानाच त्याच्यावरती असा आघात करणं, विनाशकाले विपरीत बुद्धी.
तर आपण बघितलं की आव्हाडांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, विनाशकाले विपरीत बुद्धी अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. पुढच्या वेळेला आता शिंदेसोबत बोलताना नेमकं कोणत्या भाषेत बोलायचं, मराठीतनं बोलायचं की केम छो शिंदे असा त्यांना सवाल विचारायचा, अशी थेट प्रतिक्रिया आव्हाडांनी दिलेली आहे. आपण बघतोय की यावर आता विविध माध्यमातून प्रतिक्रिया देखील उमटायला सुरुवात झालेली आहे.
पुन्हा एकदा आपण ऐकूया एकनाथ शिंदे नेमकं काय म्हणाले.
आपके बुलंद इरादों से तो चट्टाने भी डगमगाती है, आपके बुलंद इरादों से तो चट्टाने भी डगमगाती है, दुश्मन क्या चीज है, तूफान भी अपना रुख बदल देता है. आपके आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है, आपके यहाँ आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है, आपके नाम से हर शख्स अदब से झुक जाता है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
तर आपण बघितलं एकनाथ शिंदेंचं हे जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय गुजरात, आणि त्या जय गुजरात नंतर Amit Shahांच्या टाळ्या आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघितल्या. एकनाथ शिंदेकडनं जय गुजरातची घोषणा करण्यात आली आहे. एकीकडे महाराष्ट्रात मराठीसाठी वातावरण तापलेलं आहे, वाद प्रतिवाद होत आहेत आणि त्याच वेळेला एकनाथ शिंदेकडनं पुण्यातल्या कार्यक्रमामध्ये जय गुजरातची घोषणा. आता अधिक यावर तिखट प्रतिक्रिया येऊ शकतात. आपण बघितलं की सगळ्याच माध्यमातून आता एकनाथ शिंदेंवर टीका केलेली जाते, कारण पुण्यात शहांच्या समोर पुण्यातल्या कार्यक्रमात जय गुजरात त्यांनी म्हटलेलं आहे. शिंदेंच्या घोषणेची फडणवीसांनी दखल घ्यावी असं एकीकडे म्हटलेलं आहे किशोरी पेडणेकरांनी, आणि सोबतच मराठी माणूस सुद्धा याची दखल घेईल, हेच करायचं होतं मग 2022 जूनचा दिवस का उजाडला असं थेट सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. एकीकडे बाळासाहेबांच्या विचारांचे पाईक, बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार, महाराष्ट्राचे मराठीचे पाठीराखे अशी एकीकडे त्यांची घोषणा असते, सोबतच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला असं देखील एकीकडे सांगतात. दुसरीकडे आपण जय गुजरात ही स्वतः घोषणा करायची. मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख आपल्यासोबत ऑनलाईनवरून जोडले गेले आहेत. लक्ष्मीकांतजी, आपली काय प्रतिक्रिया? एकनाथ शिंदेकडनं जय गुजरातची घोषणा करण्यात आली आहे महाराष्ट्रातल्या पुण्यात.
खरं तर उद्या 5 तारखेला मराठी एकी साहित्य संघाच्या वतीनं आपण धरणं आंदोलन धरत आहोत की तिसरी भाषेसाठी त्यांनी जी समिती नेमलेली आहे नरेंद्र जाधवांची, ती रद्द करावी, ते नेमायची गरज नाही, कारण आपण ही मागणी मुळीच नाहीये की 5वी नंतर आपण मान्य केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये मराठी भाषा आपलं असताना महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्र केंद्रीय गृहमंत्री आल्यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी असं बोलणं म्हणजे हे योग्य वाटत नाही की प्रत्येक प्रांत महत्वाचा आहे. गुजरात घ्या, पंजाब घ्या किंवा बंगाल घ्या, हे सर्व महाराष्ट्राचे प्रांत आहे, आपण भारतीय आहोत हे बरोबर आहे, परंतु इतर प्रांतामध्ये असं होत नाही. आता महाराष्ट्रामध्ये जे गुजराती बांधव राहतात, भगिनी राहतात, ते कधीच मराठी बोलत नाहीत, हिंदी जास्त व्यवहार करत नाही, आपण पाहिलेलं आहे. काय आपण सोडून द्या. अशा परिस्थितीमध्ये आज हा विषय आणखीन तर चर्चा काही गरज नव्हती करायला वाटत.
हे त्यांनी चूक, हे बरोबर झालं नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
पण लक्ष्मीकांतजी, म्हणजे आता येणाऱ्या निवडणुका लक्षात घेता, एकूणच वोटर्स लक्षात घेता, ते सगळं बघून राजकीय दृष्ट्या ही घोषणा केली असं तुम्हाला वाटतंय का?
आता हे बघा, राजकीय माणसं जेव्हा बोलतात तेव्हा त्यामध्ये काही ना काही राजकारण असतं असं म्हणलं जातं, तिथे ते असू शकतं नाही असं नाहीये. परंतु आज सध्या जे महाराष्ट्रामध्ये पूर्ण महाराष्ट्रातले सर्व मराठी माणसं पेटून उठले असताना हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये, तर अशा वातावरणामध्ये हे असं नारा देणं हे अप्रस्तुत असं वाटतं.
निश्चितच लक्ष्मीकांतजी, मनपूर्वक धन्यवाद आपण NDTV मराठीशी संवाद साधला त्याबद्दल. आणि आपण बघतोय की आता सगळ्याच माध्यमातून प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत. सगळ्यांचा जर सार काढला सगळ्यांच्या प्रतिक्रियेचा तर एकच लक्षात येतं की महाराष्ट्रात सध्या ज्या पद्धतीची परिस्थिती आहे, मराठीवरनं जो काही वाद चाललेला आहे, अनेक जण त्याला विरोध करतायत, मात्र ह्या सगळ्या राजकीय वाद प्रतिवादात, सामाजिक वाद प्रतिवादात अशा पद्धतीची महाराष्ट्रात जय गुजरातची घोषणा देणं हे म्हणजे कुठेतरी महाराष्ट्राच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे, असे काही जणांची मतं आता सोशल मीडियावर देखील उमटू लागलेली आहेत. आपण बघतोय की एकीकडे मराठीची गळचेपी होते असं करून मोठी आंदोलनं उभारली जात आहेत आणि दुसरीकडे शिंदे नेमकं काय बोलतायत ते ऐकूया.
आपके बुलंद इरादों से तो चट्टाने भी डगमगाती है, आपके बुलंद इरादों से तो चट्टाने भी डगमगाती है, दुश्मन क्या चीज है, तूफान भी अपना रुख बदल देता है. आपके आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है, आपके यहाँ आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है, आपके नाम से हर शख्स आदब से झुक जाता है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
महाराष्ट्र की मातृभूमि के ऊपर, महाराष्ट्र की मराठी भाषा के ऊपर और महाराष्ट्र का अपमान करने का काम इन लोगों ने किया है, इसलिए हम इसका निषेध करते हैं. लेकिन एक बात है इसमें कि जो वॉशिंग मशीन जो गुजरात की है, जितने 70,000 करोड़ का बहनों भाइयों भ्रष्टाचार किया और वो पवार परिवार ने किया, तो दूसरे दिन वॉशिंग मशीन में गए और धुल के वापस आ गए और राज्य के उप मुख्यमंत्री बने. तो ऐसी जो वॉशिंग मशीन बनी है गुजरात में, वो वॉशिंग मशीन का असर अभी ख़त्म नहीं हुआ है और इसलिए राज्य के उप मुख्यमंत्री ने गुजरात के नेताओं को खुश रखने के लिए दोबारा वॉशिंग मशीन में जाने की जरूरत ना पड़े, इसके लिए उनको खुश करने के लिए इस तरह का वक्तव्य किया है और ये महाराष्ट्र का अपमान है, इसलिए हम निषेध करते हैं.
जय केडिया उद्योगपती असे म्हणतात की मराठी कमी होत आहे.
एक एक बोले.
उद्याच्या
हिंदी हिंदी हिंदी.
मतलब क्या निकालना चाहिए?
मैंने कहा कि उनको खुश रखने के लिए, गुजरात के नेताओं को खुश रखने के लिए और वॉशिंग मशीन में दोबारा जाने की जरूरत ना पड़े, उसके लिए वो यह वक्तव्य है, इसलिए वही प्रश्न आप पूछ रहे हो.
उद्याच्या मेळाव्यात काँग्रेस
एक में हिंदी करना
मराठीत सांगा.
रहेंगे, रहेंगे, हमारे लोग भी रहेंगे.
और सर, अगर आगे जाके एमएनएस का एमवीए में पार्ट बनने का अगर मौका आया तो कांग्रेस का उसके बारे में ऑफिशियल स्टांस क्या होगा?
तुम्हाला निमंत्रण दिलंय.
क्या?
अगर एमएनएस एमवीए के साथ अलायंस बनाने के पास आगे जाके चलते हुए नजर आई तो उसमें कांग्रेस का क्या स्टांस?
देखो, अभी वो कोई इशू नहीं है, उसके बारे में अभी कोई चर्चा नहीं है, इसलिए मैं अभी वक्तव्य नहीं करता.
तर हा महाराष्ट्रातील आणि मराठी माणसाचा अपमान आहे अशी प्रतिक्रिया पटोलेंनी दिलेली आहे. सोबतच आपण बघितलं की गुजरातच्या नेत्यांना खुश ठेवण्यासाठी अशा पद्धतीची वक्तव्य केली जात आहेत असं सुद्धा त्यांनी म्हटलं. तर आपण बघतोय दुसरीकडे जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा तिखट प्रतिक्रिया दिलेली आहे. आता विनाशकाले विपरीत बुद्धी अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. पुन्हा एकदा आपण ऐकणार आहोत की शिंदे नेमकं काय म्हणाले ज्यावरून आता इतका वाद निर्माण होतोय.
आपके बुलंद इरादों से तो चट्टाने भी डगमगाती है, आपके बुलंद इरादों से तो चट्टाने भी डगमगाती है, दुश्मन क्या चीज है, तूफान भी अपना रुख बदल देता है. आपके आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है, आपके यहाँ आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है, आपके नाम से हर शख्स आदब से झुक जाता है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
तर हेच ते शिंदेंचं वक्तव्य ज्यामुळे आता मोठा वादंग निर्माण झालेला आहे आणि सगळ्याच राजकीय पक्षांकडनं आता प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झालेली आहे. पुण्यातील एका कार्यक्रमामध्ये जय हिंद आणि जय महाराष्ट्रानंतर शिंदेंकडनं जय गुजरातची घोषणा करण्यात आली. अखिल चित्रे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अखिलजी, स्वागत आहे. आपण आता वक्तव्य ऐकलं असेल, एकनाथ शिंदे यांनी पुण्यातल्या कार्यक्रमात जय गुजरात असं म्हटलेलं आहे.
काय आहे, त्याच्या आधी ते असं पण म्हटले की हर शख्स का सर झुक जाता है.
हो,
हर शख्स का सर नहीं झुक जाता है, सिर्फ शाह सेना के गुलामों का सर झुक जाता है. महाराष्ट्र ना कोणासमोर झुकलाय ना कधी झुकणार. ते एकनाथ शिंदे नी जे काही वक्तव्य केलंय, जर त्यांनी फक्त एकनाथ शिंदे म्हणून केलं असतं तर मान्य होतं, पण ते राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून ज्या प्रकारे घरंगळत गेलेले आहेत आणि जय गुजरात म्हणत आहेत आणि त्यांना गुजरातवर किती प्रेम आहे ना, हे तर पहिल्या दिवसापासून दिसतंय. जेव्हा ते शिवसेनेतनं त्यांनी पळ काढलं ना त्यांच्या 40 अलिबाबा आणि त्याचे चोर घेऊन, तेव्हा ते पहिले गेले कुठे, तर ते सुरतला गेले, गुजरातला.
तर त्यांचं गुजरात प्रेम आहे ना अधूनमधून उठतच असतं. आता हे महाराष्ट्राच्या जनतेने पाहायचंय आणि त्यांना त्यांची योग्य जागा ही दाखवायची आहे. किती वेळ सगळे दुसरे यंत्रांचा वापर करून सगळ्यात चोरी करत राहणार? कधी ना कधी तर जनतेसमोर जावंच लागेल आणि तेव्हा त्यांना जनता बरोबर लाथाडेल.
निश्चितच अखिलजी, मनपूर्वक धन्यवाद, आपण NDTV मराठीशी संवाद साधलात, प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. आता आपण बघतोय की शिंदेंच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळातनं तिखट प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत आणि विशेषतः विरोधकांनी तर अगदी खरपूस समाचार घेतलेला आहे. या बातमीवर.